बुद्ध, लहू, फुले, शाहू, बाबासाहेब, अण्णाभाऊ सर्व महामानवांना आणि आज ज्या महामानवांची स्मृती दिवस आहे त्या अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो. पुण्याच्या या भूमीमध्ये चौथा एक मोठा सन्मान मला मिळत आहे. यापूर्वी एकदा पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला. पुणे विद्यापीठामध्येच आता ज्याचा उल्लेख केला बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार या ठिकाणी आपल्या साक्षीने मला मिळाला. या सभागृहामध्ये गेल्या वर्षी आंबेडकरी चळवळीतील मातंग समाज या ग्रंथावर चर्चासत्र या ठिकाणी पार पडलं आणि आज अण्णाभाऊंची कादंबरी आहे आशय आणि समाजचिंतन या माझ्या संपादित ग्रंथावरती या ठिकाणी या ग्रंथाचं प्रकाशन आपल्या सर्वांच्या उपस्थितीत लवकरच होणार आहे. मला वाटतं की <clears throat> लेखक म्हणून किंवा प्रकाशक म्हणून किंवा संपादक म्हणून काम करत असताना त्याच्या जीवनातील हे फार महत्त्वाचे टप्पे असतात. ग्रंथाचं प्रकाशन होणं, ग्रंथावरती चर्चा होणं, चर्चासत्रे होणं. महाराष्ट्रात जवळजवळ 7-8 शहरामध्ये माझ्या पुस्तकावर चर्चासत्र झाली. मला वाटतं एका लेखकाच्या जीवनामध्ये ही फार मोठी गोष्टी ठरतात. लिहिणारे खूप असतात पण चर्चा होणारे लेखक फार कमी असतात आणि ते भाग्य मला वाटतं ते योग मला मिळालेलं आहे. आता सांगायचं म्हणलं तर हा माझं हे 17वं पुस्तक आहे, परंतु जसं एखाद्या आईवडिलांना 17 मुलं असतात पण त्याचे सगळेच कर्तृत्ववान नसतात, तसं या माझ्या 17 पुस्तकापैकी 5-6 पुस्तकं अशी आहेत की ज्यांनी माझं नाव त्या ठिकाणी मला नामांकित केलं, त्याचा उल्लेख आता गायकवाड मॅडमांनी केला. तर आज अण्णाभाऊ साठे यांच्या या स्मृती दिनानिमित्त अतिशय उत्तम योग आम्ही साधलेला आहे. अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीचं एक वेगळं आकर्षण मला साधारणतः मी FYBA असल्यापासून आहे. आम्ही आमच्या गावामध्ये जयंती साजरी केली आणि अनेक वेळा आम्हाला गावाकडे जयंतीला बोलवायचे लोक, परंतु खरं सांगतो बाबासाहेब आंबेडकरावर जेवढ्या ताकदीने मी बोलत असे अण्णाभाऊवर मला बोलता येत नसे. आजही अनेकांना बोलता येत नाही अण्णाभाऊंच्यावरती. चांगला अभ्यास करून त्याला चांगला अभ्यासच करावा लागतो, चांगलं सगळं वाचावं लागतं, तर त्याला तासभर बोलता येतं. आणि मग ते पुढे मी वाचत गेलो आणि मला लक्षात आलं की अण्णाभाऊवरती फार काम करणं गरजेचं आहे. मी त्या पुस्तकाच्या संपादकीमध्ये लिहिलेलं आहे, मुद्दाम आपण वाचा, की अण्णाभाऊवरती अन्याय करणारे या देशामध्ये सर्वच लोक आहेत. मार्क्सवादी आहेत, आंबेडकरवादी आहेत, समाजवादी आहेत, दलित आहेत, ब्राह्मण आहेत, स्वतः मातंग समाजाचे सुद्धा सगळेच लोक. अण्णाभाऊवरती फार मोठा अन्याय झालेला आहे, त्यांच्या साहित्यकृतीवर फार मोठा अन्याय झालेला आहे. सर्व साहित्य प्रकारामध्ये अथांग आणि उत्तुंग असं कार्य करणारे अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीचं पुन्हा एकदा नव्याने समीक्षण, नव्याने संपादन, नव्याने पुनर्लेखन करण्याची आवश्यकता आहे, हे मी वारंवार ऐकत आलो. आदरणीय विश्वास पाटील साहेबांनी पण सकाळी तिथल्या कार्यक्रमात ते सांगितलं की मी या नवीन प्रतिनिधीचा, एक नवीन प्राध्यापकांचा, नवीन अभ्यासकांचा प्रतिनिधी म्हणून ती जबाबदारी मी स्वीकारतो आणि अण्णाभाऊवरती पुन्हा नव्याने लिहिण्याची आवश्यकता आहे, अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. अण्णाभाऊ साठे यांचे कादंबरी विश्व नावाचा ग्रंथ मी वाचला. आमचे प्रमोद गारोडे यांचा लेख आहे, पुस्तक आहे ते, पण ते त्याच्यामध्ये 7-8 महत्त्वाच्या कादंबरीचं त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, त्याच्यावर त्यांनी PhD केलेली आहे. हे मोठं काम आहे. परंतु अण्णाभाऊ साठे यांच्या सर्वच कादंबरीवर स्वतंत्रपणे लेख असलेलं अण्णाभाऊ साठे यांच्या एकूण साहित्यकृतीचं माझ्या मते तर हे पहिलं महत्त्वाचा ग्रंथ आहे. हे पुस्तक ज्याला जे वाचतील त्यांना अख्खी अण्णाभाऊंची कादंबरी वाचल्याचा फील आल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं अण्णाभाऊ साठेंचं एकत्रित कादंबरीचं समाज चिंतन, समीक्षा याच्यापेक्षा त्याला सोशोलॉजिकल अँगलने मांडण्याचा माझा अधिक प्रयत्न झालेला आहे. कारण मी स्वतः जरी सगळ्यांना भाषेचा प्राध्यापक वाटत असलो तरी मी सोशॉलॉजीचा, हिस्ट्रीचा, सोशॉलॉजी सायन्सचा प्राध्यापक आहे. या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये साधलेल्या आहेत. मला आनंद यासाठी वाटतो की मी जे लेखक निवडले 30 विद्यापीठ, महाराष्ट्रातल्या 7ही विद्यापीठातले नामांकित असे लेखक आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक एक लेख याला मला 2-2 वर्ष लागलेले आहेत. काही लोकांचे लेख, काही लोकांनी स्वतःच लिहिलं, पुन्हा परत मागवलं, पुन्हा लिहून दिलेलं आहे. म्हणून साधारणतः 5 वर्ष या ग्रंथाच्या निर्मितीला लागली. लॉकडाऊनमध्ये केलेला हा संकल्प आज यशस्वी होत आहे आणि म्हणून अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला खऱ्या अर्थानं कृतिशील अभिवादन करण्याचा हा माझा सक्रिय प्रयत्न आहे. आपण सर्वजण ग्रंथ वाचावा, वाचायला सांगावा. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा, व्यक्तिमत्वाचा अधिकात अधिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, अण्णाभाऊ साठे हे वेगळे काय वाटतात त्याचं एकच कारण सांगतो आणि मी थांबतो. कित्येक लोक मनोरंजनासाठी लिहितात. अण्णाभाऊ साठे हे केवळ मनोरंजनासाठी नाहीच नाही, समाज प्रबोधनासाठी तर आहेच, परंतु त्याच्या पुढे अण्णाभाऊ जातात. अण्णाभाऊंना समाज बदलायचा आहे. नुसतं सामाजिक प्रबोधन नव्हे, सामाजिक बदलासाठी ज्यांनी आपली लेखणी झिजवली अशा अण्णाभाऊंच्या सर्वच साहित्यकृतीचं नव्याने पुन्हा आकलन समाजशास्त्रीय अंगानं करणं ही काळाची गरज आहे आणि त्या पद्धतीनं पुढील काळामध्ये काम व्हावं अशी अपेक्षा आहे. आपण या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी उपस्थित, मला आनंद वाटतो की आदरणीय विश्वास पाटील सरांनी या ठिकाणी आम्हाला वेळ दिला आणि या ग्रंथाचं प्रकाशन सरांच्या हस्ते होणार आहे. आमचे मार्गदर्शक सन्माननीय सोपान खोडे सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. माननीय डॉक्टर बबन जोगदंड सर आणि माझे मार्गदर्शक डॉक्टर देवदास वायदंडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमच्या मार्गदर्शिका माननीय प्रतिमा परदेशी मॅडम, त्यांनी मुद्दाम याची जबाबदारी त्यांना आम्ही दिली आणि त्यांनी ती स्वीकारली. ग्रंथावरती भाष्य आणि एकूणच चळवळीचे भाष्य ते आपल्यासमोर करणार आहेत. ज्येष्ठ लेखक सुरेश पाटोळे या ठिकाणी आहेत. मंचाच्या समोर सुद्धा खूप सारे मान्यवर आहेत आणि नुकतंच यांनी आंबेडकरी चळवळीचे जननायक ज्याचा उल्लेख मॅडमनी केला तो ग्रंथ नुकताच आला आणि त्या ग्रंथाचे प्रकाशक या ठिकाणी बसलेले आहेत मिलिंदजी माने, त्यांचा या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करतो. आमचे विचारवंत मित्र गंगाधर बनबरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे रमेश राक्षे साहेब उपस्थित आहेत. आमचे प्रभाकर ओहोळ उपस्थित आहेत. असे हे सर्व मान्यवर मी सर्वांचंच मनपूर्वक, अनेक मान्यवरांची नावं घेता आली नाही त्याचं मला भान आहे. सर्व चळवळीचे कार्यकर्ते, झोपडपट्टी सुरक्षा दल, दलित स्वयंसेवक संघ, सत्यशोधक बहुजन आघाडी, एल्गार सामाजिक साहित्य परिषद व वेगवेगळ्या चळवळीतील सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि माझं लांबत चाललेलं संपादकीय थांबवतो. धन्यवाद.